महाराष्ट्राची asmita कोण किंवा संपूर्ण महाराष्ट्राची asmita म्हणून महाराष्ट्रातल्या कुठल्या महापुरुषाकडे पाहायचं, कुठल्या घटकाकडे पाहायचं, कोणाला asmita म्हणायचं, हा एक मोठा प्रश्न आता आज राज्यामध्ये निर्माण झालेला आहे. आणि मग महाराष्ट्राच्या अस्मितेचा संबंध या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याबरोबर लावला गेला. महाराष्ट्राची asmita ही देवेंद्र फडणवीस साहेब अशा पद्धतीचं भाष्य भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekharbawankule यांनी केलं आणि त्यामुळे एक नवा वाद आता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालाय की देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत हे मान्य आहे. मुख्यमंत्र्याच्या पदाला, मुख्यमंत्र्याच्या सन्मानाला कुठेही ठेच पोचू नये, कारण ती खुर्ची मोठी आहे, ते पद मोठं आहे, व्यक्तीपेक्षा त्यांच्या भोवती असलेली संविधानिक जबाबदारी अत्यंत मोठी आहे, त्यामुळे त्यांचा सन्मान असला पाहिजे, ठेवला पाहिजे, याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. परंतु त्यांच्याच पक्षाचा प्रदेशाध्यक्ष जेव्हा असं विधान करतो की देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राची asmita आहेत, त्यावर मग राज्यामध्ये चर्चा सुरू होते, महाराष्ट्राची asmita कोण, या विषयाला आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्राची asmita अनेक अंगाने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळी स्थानं, वेगवेगळे महापुरुष, वेगवेगळी दैवतं ही महाराष्ट्राची ती asmita म्हणून ओळखली जाते. आता महापुरुषांच्या बाबतीमध्ये आपण जेव्हा बोलतो तेव्हा महाराष्ट्राची asmita म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, नो डाऊट, त्याच्या पुढे काहीही नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर महाराष्ट्राची asmita म्हणून कोणाकडे बघायचं का असा प्रश्न निर्माण होतो किंवा झाला तर मग छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा सुद्धा उल्लेख होतो, कारण ते या राज्याचे निर्विवाद महापुरुष आहेत. आता शिव, शाहू, फुले आणि आंबेडकर ही महाराष्ट्राची asmita की देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राची asmita असा प्रश्न निर्माण होतो. त्याचं झालं काय मित्रांनो, काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी रत्नागिरीमध्ये एका भाषणात बोलताना आणि बीड जिल्ह्यामध्ये त्यांच्या यात्रेच्या वेळी बोलताना सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांचा कारभार किंवा त्यांचा त्यांचं जे शासन आहे ते शासन औरंगजेबाच्या शासनासारखं क्रूर आहे अशा पद्धतीचं विधान केलं. आता हे विधान त्यांचं सरकारच्या संदर्भातलं होतं, कारभाराच्या संदर्भातलं होतं, व्यक्तीच्या विरोधातलं ते विधान नक्कीच नव्हतं. कारण सपकाळ जे काँग्रेस पक्षाचे आताचे विद्यमान अध्यक्ष आहेत, हा माणूस अत्यंत हुशार, अनुभवी, जमिनीवर पाय असलेला आणि कुठल्याही गोष्टीची तयारी ठेवून असलेला हा कार्यकर्ता आहे. त्यांनी असं विधान केलं तेव्हा भारतीय जनता पार्टीने हे विधान असं घेतलं की हर्षवर्धन सपकाळ, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्राचे, हे देवेंद्र फडणवीसांना औरंगजेब म्हटले. आता वास्तविक त्यांनी त्यांच्या प्रशासनाला, त्यांच्या कारभाराच्या संदर्भात ते विधान केलं. आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन तसा खुलासाही केला. परंतु भारतीय जनता पार्टीचे ट्रोलर्स मंडळी, आता भक्त मंडळी येत आहे, यांना सध्या काही ना काहीतरी काम पाहिजे किंवा मी कसा भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ आहे हे दाखवण्याच्या प्रयत्नामध्ये अनेकांनी आपल्या सोशल मीडियाच्या त्यांच्या त्या अकाउंटवर सपकाळानं शिव्या घालायला सुरुवात केली. आता सपकाळानं शिव्या घातल्याने काही प्रश्न संपणार नाही, परंतु Chandrashekharbawankule जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस ही महाराष्ट्राची asmita आहे असं विधान त्यांनी पूर्णपणाने केलं. आणि मग देवेंद्र फडणवीस हे जर महाराष्ट्राची asmita असतील तर छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राची asmita नव्हते का, नाहीत का, असा प्रश्न आता सपकाळ उपस्थित करत आहे. त्याचं कारण सांगतायत ते, कोणीतरी तो नागपूरचा एक पत्रकार कोरटकर नावाचा, तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अत्यंत खालच्या दर्जामध्ये भाष्य करतो. तो कलाकार राहुल सोलापूरकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये काहीतरी अद्वा तद्वा बोलतो आणि महाराष्ट्राचं सरकार या दोघांवरही कारवाई करत नाही. अद्यापही हे दोघे अटक झालेले नाहीत. मग छत्रपतींची बदनामी करण्याचा प्रयत्न, त्यांच्याविषयी चुकीची विधानं करण्याचा प्रयत्न ही भाजप समर्थक मंडळी, कोरटकर हा भाजप समर्थक आहे हे सिद्ध झालंय, किंवा राहुल सोलापूरकर हा सुद्धा हिंदुत्ववादी विचाराचा व्यक्ती आहे हेही सिद्ध झालंय. हे जेव्हा शिवाजी महाराजांविषयी बोलतात तेव्हा भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्राच्या अस्मितेविषयी अशा पद्धतीचं कोणी बोलत आहे त्याचा राग का येत नाही, किंवा त्यासाठी भारतीय जनता पार्टी रस्त्यावर का उतरत नाही, हा एक अत्यंत गंभीर आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि महाराष्ट्राची asmita देवेंद्र फडणवीसांबरोबर जोडण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी का करते हाही आता प्रश्न निर्माण झालाय. मुख्यमंत्री कोणीही त्या पदावर असो, देवेंद्र फडणवीस असतील, उद्धव ठाकरे असतील, पूर्वी अजून शरद पवार असतील किंवा कोणी विलासराव देशमुख वगैरे कोणी असतील, हा मुख्यमंत्री म्हणून त्यांचा आदर, त्यांचा सन्मान, त्यांचा मान ठेवणं ही एक संकेत आहे, त्याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंकाही नाही.
परंतु महारा एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री एखाद्या राज्याची asmita होतो, हा शोध बावनकुळे साहेबांनी कुठून काढला? किंवा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना असं का वाटायला लागलं की महाराष्ट्राची asmita देवेंद्र फडणवीस आहेत आणि महाराष्ट्राची asmita देवेंद्र फडणवीस आहेत असं जर ते बोलू लागले आणि आपण सगळेजण ते जर मान्य करू लागलो तर भविष्यामध्ये या महाराष्ट्राच्या उभारणीसाठी, स्वराज्याच्या उभारणीसाठी किंवा संपूर्ण देशाला संविधान देणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुलेंसारखा अत्यंत मोठा विचारवंत असेल, या सगळ्यांची नावं पाठीमागे टाकून भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्राची asmita वेगळीच कुणाला तरी ठरवायची आहे का? आणि भविष्यामध्ये त्यांच्याकडे संपूर्ण राज्याने महाराष्ट्राची ही asmita आहे असं पाहावं का? असा एक गंभीर प्रश्न या माध्यमातून निर्माण झालाय. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राची asmita होऊ शकत नाही. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, इथपर्यंत ठीक आहे. ते मंत्रिमंडळाचे प्रमुख आहेत, इथपर्यंत ठीक आहे. ते संपूर्ण महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, इथपर्यंत ठीक आहे. ते महाराष्ट्रातल्या तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे अगदी पितृतुल्य आहेत, हेही ठीक आहे. परंतु ते महाराष्ट्राची asmita होऊ शकत नाहीत. आणि हर्षवर्धन सपकाळ काही चुकीचं बोललेले नाहीत, ही गोष्ट महाराष्ट्राने समजून घेतली पाहिजे. आणि काय चाललंय नेमकं, काय पेरण्याचा प्रयत्न होतोय याकडं आपण सगळ्यांनी लक्ष देऊन बघितलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारा कोरटकर, महाराजांचा अवमान करणारा राहुल सोलापूरकर किंवा महाराजांच्या संदर्भामध्ये विधानं करणारी भारतीय जनता पार्टी राज्यपालासारखी मंडळी किंवा ते राष्ट्रीय पातळीवरचे मुख्य प्रवक्ते वगैरे, हे सगळी मंडळी जेव्हा महा महाराजांचा अवमान करणारी, बाबासाहेबांचा अवमान करणारी, फुलेंचा अवमान करणारी विधानं करतात तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला खूप छान वाटतं. आणि फडणवीसांच्या संदर्भामध्ये एक विधान केलं, खरं म्हणजे ते व्यक्तीच्या विरोधात नाही तर त्यांच्या प्रशासनाच्या आणि कारभाराच्या विरोधात, तर भारतीय जनता पार्टीचे लोक आपापला मोबाईल काढून निषेध करायला तयार होतात. महाराष्ट्राने या प्रकाराकडे डोळसपणे पाहिलं पाहिजे. हा प्रकार छोटा नाहीये, हा प्रकार भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये नेमकं काय करू इच्छिते याची नांदी आहे ही.
याची पायाभरणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. याकडं महाराष्ट्रातल्या जनतेने डोळसपणानं पाहिलं पाहिजे. निर्विवादपणे छत्रपती शिवाजी महाराज हेच महाराष्ट्राची asmita आहेत. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राची asmita होऊ शकत नाहीत किंवा महाराष्ट्रातला दुसरा कुठलाही राजकीय नेता कुठल्याही पक्षाचा असो ती महाराष्ट्राची asmita होऊ शकत नाही. एखाद्या पक्षाची asmita होऊ शकते. भारतीय जनता पार्टीची asmita देवेंद्र फडणवीस होऊ शकतात, शिवसेनेची asmita एकनाथ शिंदे होऊ शकतात, राष्ट्रवादीची asmita शरद पवार होऊ शकतात, परंतु महाराष्ट्राची asmita हे कुणीही नेते राजकीय महाराष्ट्राची asmita होऊ शकत नाहीत. ही गोष्ट भारतीय जनता पार्टीच्या त्या तमाम भक्तांना अगदी चहा पाजवून त्यांना पान सुपारी खाऊ घालून सांगितली पाहिजे की बाबा रे, महाराष्ट्राची asmita शिवाजी महाराज आहेत. हे तुला माहीत नसेल तर तू तुझ्या वडिलांना विचार, आणि आजोबा अजूनही असतील, आदरणीय आजोबा, तर त्यांना विचार की छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं कार्य आणि महाराष्ट्राची asmita कोण, या संदर्भातली माहिती आपल्या घरातल्या वरिष्ठ मंडळीकडून घ्यावी. आता बाकी ही सगळी भक्त मंडळी, ही बाहेर पडलेली मंडळी जी आहे, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी, फेसबुक युनिव्हर्सिटीतून सर्टिफिकेट घेऊन उच्च विद्या विभूषित झालेली, अर्धवट ज्ञान पाजळणारी ही लोकं, त्या लोकांना आज आपण समजून सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. लोकशाहीमध्ये निवडणुकांमध्ये सरकार येतात जातात. देवेंद्र फडणवीस काही सत्तेचं ताम्रपट लावून आलेले नाही आहेत. हे सरकार ये जाईल, दुसरं सरकार राज्यावर येईल, हे येत राहतं लोकशाहीमध्ये. हे लोकशाहीचं सौंदर्य आहे. परंतु आपण एखाद्याचं एखाद्या व्यक्तीची तुलना एखाद्या राज्याच्या अस्मितेशी करतो तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या पोटामध्ये काही वेगळं चाललेलं आहे. भविष्यात महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे जे महापुरुष आहेत, जे आपल्या राज्याची asmita म्हणून ओळखले जातात, त्या लोकांना किंवा त्या अस्मितेला बाजूला ठेवून देशाने जगाने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करावं अशा हेतूने आपण नवे अस्मितेचे नावं पुढे आणत असाल तर महाराष्ट्राने हे उघड्या डोळ्याने पाहू नये, कानाने ऐकू नये, ठामपणे या विरोधामध्ये भूमिका घेतली पाहिजे आणि बोललं पाहिजे. हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. यांना ईडी लावा, शी काय तुमचं सी I D लावा, चौकशा करा, काय वाटेल ते करा, त्यांच्याकडे काहीच नाही. तो जमिनीवर सतरंजीवर झोपणारा कार्यकर्ता आहे. तो भारतीय जनता पार्टीला कधीच भीक घालणार नाही. भारतीय जनता पार्टीला भीतात ती चोर, बदमाश लोक, गुंड लोक किंवा जे घोटाळे करणारे लोक आहेत.
ते लोक भाजपला भेतात. हर्षवर्धन सपकाळ कशाला भेल भाजपला? घरी झोपायचं ते जेलमध्ये जाऊन झोपेल म्हणे. एवढी तयारी त्या कार्यकर्त्याची, त्या नेत्याची आहे. याची जाणीव भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी सुद्धा ठेवली पाहिजे. आणि सगळ्यांनी एक सुरामध्ये महाराष्ट्राची asmita छत्रपती शिवाजी महाराजच असा आवाज दिला पाहिजे, असा नारा दिला पाहिजे. याशिवाय महाराष्ट्राच्या अस्मितेला कोण दुसरं नाव जोडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचा त्रिवार धिक्कार केला पाहिजे, निषेध केला पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज maharastra.